कल्पतरू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजे कल्पतरूचा KM आणि मल्टी स्पेशालिटीचा यम आणि मग हॉस्पिटल. हे तर क्लिअर करून टाकतो, हे KM काय भानगड विचारतील लोक. KM हॉस्पिटलच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ संपन्न होतो आहे असे माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, येथे उपस्थित असलेले रणजितसिंह देशमुख, आपल्या नगराध्यक्षा, माजी नगराध्यक्षा म्हणून अनेक वर्ष सुंदर काम केलेल्या डॉक्टर सभापती दुर्गाताई तांबे, विश्वासराव मुर्तडक, अजयजी फटांगरे, त्याचप्रमाणे डॉक्टर जयश्री, अजयजी फटांगरे, पांडुरंग पाटील घुले आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन, मुक्तेश्वर सूद आणि अमितजी सिन्हा आणि संदीप पवार आपल्या युनियन बँकेचे अधिकारी वर्ग, उपस्थित असलेले अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकरजी जोशी, डॉक्टर म्हस्के आणि त्यांची सगळी टीम, त्याचबरोबर महेश वावळ आणि त्या सर्व सर्व उपस्थित असले सर्व बंधू भगिनी. खरं म्हणजे अत्यंत सुंदर असा कार्यक्रम हा संध्याकाळ जी आपली आहे मग ते आठवणीत राहणारी संध्याकाळ, इतका सुंदर कार्यक्रम तुम्ही केलेला आहे. ते हॉस्पिटल आम्ही आता इमारती बांधणारे माणसं आहे, बांधणारे म्हणजे बांधून घेणारे, आणि त्याच्यामध्ये इमारत पाहिली की आम्हाला काही गोष्टी लक्षात येतात, कसं आहे आर्किटेक्ट, कसं आहे इंटेरियर. मला तर असं वाटून गेलं एखादा दागिना घडावा तशी इमारत घडवली तुम्ही, सुंदर दागिना घडावा तसा, आणि त्या दागिन्याला हिरे मानकं बसवले डॉक्टरच्या रूपानं सगळे, त्यामुळे दागिना किती सुंदर असेल. वेगळी काही आता वेगळं आणखी सांगितलं पाहिजे असं नाही आहे, जे जे चांगलं ते करण्याचा प्रयत्न ह्या हॉस्पिटलमध्ये मला अत्यंत चांगल्या पद्धतीने दिसला. कुठेही काटकसर दिसली नाही, नीटनेटकेपणा आहे, जे आवश्यक असेल ती प्रत्येक गोष्ट केलेली. साधनांमध्ये सुद्धा जे साधनं आता आपल्याला संगमनेरमध्ये नगर जिल्ह्यात नाही ती अत्याधुनिक साधनं तुम्ही आताच आणून ठेवली. तुम्ही खरं सांगायचं राहिलं, मला सांगायची पाळी यायला लागली सगळं. मी ज्यावेळेस ऑपरेशन थिएटरला गेलो, ऑपरेशन थिएटर पाहिलेले असतात आपण अनेक वेळेस, पण म्हटलं हे नवीन काय आणलं तुम्ही, त्याच्यात तीन चार इक्विपमेंट्स आणखी नवे त्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाले. म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टी आपण असलं का परिपूर्णता कशाला म्हणतात, एक सुंदर असं सेवेकरता, आरोग्याकरता, जनतेच्या आरोग्याकरता हे दालन उ उभं राहिलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज जाहीर झालं झालं आहे असं मी प्रथम जाहीर करतो. हे खरं आहे की डॉक्टर म्हस्के आणि आता सगळी जवळ तुमची टीम काही ना काही माझ्या बाबतीत डॉक्टर गीतेंबरोबर एकदा बसलो होतो, डॉक्टर अमित बरोबर डॉक्टरच्या बाबतीत नाही, परंतु दुसरं आता ऐकायला हरकत नाही कविता असं मला समजलं.
परंतु आपले बरेचसे डॉक्टर काही ना काही निमित्तानं आलेत, पण तुम्ही डॉक्टर गीते तुम्ही माझ्याकडे आले त्याच्या अगोदर डॉक्टर म्हस्के आलेले असते, लक्षात ठेवायचं. त्यानंतर डॉक्टर गीते येतात. आता माझी तर अशीच सवय, आता शरीर आहे शेवटी मशीनच आहे, गाडी असते अशी, जसं त्याला गाडीला काही ना काही चालतंच, डागडुजी चालती किंवा काहीतरी असतं, तसं शरीराचं बी असतंच हे सगळं. तर हे याच्यामध्ये पहिला फोन मी संगमनेरला करीत असेल तर डॉक्टर म्हस्क्यांना करतो, म्हणजे जयाताईला सुद्धा नाही. मग डॉक्टर म्हस्के म्हणतात की हे ठीक आहे, हे आपण पाहून घेऊ, हे डॉक्टर बोलू ते बोलू, मग ते डॉक्टर बोलवून ते सगळं व्यवस्थित पद्धतीनं आम्ही पुढे जातो. परंतु ह्या सगळ्याचे सूत्रधार म्हणून एक विश्वासानं, आणि खरं सांगतो तुमचं त्यांचा अनुभवसुद्धा, ते जे तपासणी करतात त्याला डायग्नोसिस आपण म्हणतो, ते अत्यंत परफेक्ट असतं. त्यामुळे नेमका डॉक्टर बोलवणं, नेमकी त्याच्यावर उप उपचार करणं हा अनुभव हा त्यांचा आहे. आणि म्हणून डॉक्टरला विचारलं काय चाललंय सध्या, काय नाही, मुलं काय करतात, मुलं एवढे भारी निघाले, बीट पिलानीचं म्हणजे तुम्ही वर्णन करता पण एक नंबरचं कॉलेज बीट पिलानी, एक नंबर आहे इंजिनिअरिंगमधलं देशातलं, इतकं ताकदीचं आहे. तिथं मुलगा जातो शिकतो, दुसरा मुलगा बी आणखी, त्यामुळे काही काम राहिलेलं नाही आहे. डॉक्टर तांबेंची, दुर्गाताईची आणि यांची स्थिती सारखी तशी, मुलं चांगले निघाले त्यामुळं नशिबाने, त्यामुळं तुम्ही एक चांगलं काम केलं की ह्या सगळ्या तुम्ही अडचण समजून नाही घेतली, माझी अडचण समजून, अरे हे सगळे माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत, यांचे पोरं लाईनला लागले, अजून माझं शिकवतोय. हा बरं आहे, सगळे मुलं लाग म्हणजे अजून एक लाईन लागायची आमची. किती नशिबाने तुम्ही. आता हे बरोबर आहे, इथपर्यंत ठीक झालंय, अजून एक येतोय आता न्यूयॉर्कवरून. परंतु गमतीचा भाग सोडला तरी तुम्ही एक महत्त्वाचं काम डॉक्टर म्हस्के पुढाकार घेऊन तुम्ही सगळ्यांनी केलेलं मला दिसतंय की ही खूप चांगली ज्यांनी सेवा पंधरा पंधरा वर्ष केलेली आहे, ज्यांचं नाव चांगलं झालेलं आहे, अशा सगळ्यांना एकत्र केलं आहे आणि एक सुंदर हॉस्पिटलची तुम्ही निर्मिती केली, याचा आनंद आम्हाला आहे. तुम्हाला खूप शुभेच्छा देण्याकरता आम्ही इथं सर्वजण जमलो आहे. असं समजायचं कधी कारण नसतं का खूप हॉस्पिटल झाले मग आता कसं होईल, असं होत नसतं. त्याचा परिणाम असा असतो का हब तयार होतो, हब. आणि हब म्हणजे काय, आता तुम्ही म्हणाल का पुण्याला एकंदर पूर्वी असं होतं का प्लॅन केला जायचं इंजिनिअरिंग कॉलेज कुठं कुठं असावं, इथं असावं, इथं असावं. पुण्याला इंजिनिअरिंग कॉलेज किती आहे? पंच्याहत्तर इंजिनिअरिंग कॉलेज. म्हणून काही कमी पडलं का?
एकदा हब झालं, एकदा मेडिकल हब आता हे संगमनेर झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. कुठलाही माणूस असा विचार करतो का कुठं जाण्यापेक्षा चला संगमनेरला जाऊ. समृद्धी महामार्ग हा तुमच्याकरता एक चांगला आहेच आहे. आपली आता एक ट्रेन सुद्धा संगमनेरवरून जाणार येणार, आता ती काय थोडं बदललं बिदललं म्हणतात, मला अजून माहीत नाही नक्की दिशा बदलली म्हणतात असं ऐकलंय मी, म्हणजे तुम्ही तपासा. <laughs> परंतु ते आहे. आणखी काही असू, संगमनेर केंद्रस्थानी येत आहे सगळ्या याच्या, आणि कुठूनही पेशंट इथे येऊ शकतो, जाऊ शकतो. आणि काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की मोठ्या शहरांचे काही चांगल्या गोष्टी असतात पण चुकीच्या काही असतात. आता सध्या पुण्याला मुलं शिक्षा शिक्षणाकरता टाकण्याची जी पद्धत आहे ती कमी झाली, कारण तितक्या चुकीच्या गोष्टी सुद्धा तिथं घडत असताना दिसत आहेत. आपल्या का म्हणतात नाही ते तालुक्याचं असलं तरी चांगलं आहे, तसं आपलं काय जे आहे ते असं ठेवलं पाहिजे आपण. बी काळजी घ्यावं लागेल आपल्याला की लोकांनी म्हटलं पाहिजे की नाही तिथं जाऊ आपण, संगमनेरला जाऊ, तिथं ट्रीटमेंट चांगली असते. ही काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. तशी तुम्हाला सगळे तुम्ही निश्चितपणे इतका अनुभव मोठा आहे तुमचा, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष अगोदरच काम केलेलं आहे. डॉक्टर म्हस्केंचा अनुभव तीस वर्ष म्हणावं लागेल, तीस वर्षापूर्वी आलेले आहेत. आपल्याला असं एक हब निर्माण झालं पाहिजे, या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम करावं. चांगली सेवा देण्याची खूप मोठी संधी आपल्याला आहे. हे खरं आहे की डॉक्टर तांबे आले त्यावेळेस त्यांचं जागा शोधायला मी होतो, आणि <laughs> त्यावेळेस त्यांना बाजारपेठेमध्ये पंधरा बाय वीसची एक खोली मिळाली होती का, पंधरा बाय वीस असेल, त्यातले पाच सात फूट पहिले आतली ती रूम तर हे आणि बाहेर एक बसायचं हे. पण एक होतं का ती इतकी चांगलं फर्निचर केलेलं होतं ते नशिबानं, तसे नशिबानंच आहे पहिल्यापासून. इतक्या छोट्याच्या सुरू केलेलं आणि दुसऱ्या हॉस्पिटल कुठेतरी जाऊन ते सुरू ऑपरेशन्स करीत असायचे. परंतु एक नाव हे बघा, शेवटी आपण कसं वागतो, आपली कृती कशी आहे, यश कसं, आपण लोकांना कसं समाधानी करतो, आपण जे काही काम करतो किंवा ज्याच्यातून फी आपल्याला मिळते पण त्याच्यातून समाधान त्याच्यापेक्षा जास्त असलं, अरे आमची फी घेतली पण समाधान त्याच्यापेक्षा जादा आहे असं वाक्य आलं पाहिजे याची. आणि त्याच्यातूनच तेव्हा इतकी प्रगती. आणि आज पाहतो आपण की मोठं हॉस्पिटल्स केले, हे झालं, डॉक्टर तांबेंच्या संबंधातून सगळेजण आलेत. बा मी पाहतोय की बऱ्याच वेळा काय होतं का तुम्ही सगळेजण डॉक्टर तांबेंच्या हॉस्पिटलच्या सं संदर्भ संपर्कात येऊन गेलेले. मी पाहतो माझा ड्रायव्हर डॉक्टर तांबेंचा, माझा पी ए डॉक्टर तांबेंचे, <laughs> एक प्रोडक्शन सेंटर आहे ते.
माझे चार पाच माणसं डॉक्टर तांबेंकडूनच आलेले आहेत, खरं सांगतो तुम्हाला, ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत. काही आहेत ना, किती जण आहेत. काही असलं तरी एक चांगले संस्कार, काही चुकीचा व्यवहार नाही, लोकांबद्दल एक चांगली भावना ठेवणं, त्यांना मदत करणं, आपल्या याच्यातून त्यांना उपचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण कर्जा पैसा काही कमी पडणार नाही. तुमचे हप्ते वेळेवर जातील, युनियन बँकेने काळजी करू नये. <laughs> त्यांना मराठी समजत नाही. सं पवार आहेत, पवार आहेत. <laughs> हा नाही ना, त्याला लक्ष नाही देत. नहीं नहीं, काय काळजी नका करू. मैंने आपके बारे में बात की, आप फिक्र मत करो, पूरा आपका लोन ठीक से जाएगा, <laughs> सब इंस्टॉलमेंट करेक्ट हो जाएंगे और आप खुश रहेंगे, कोई प्रॉब्लम नहीं है. <laughs> ये ये बोल रहा था.
लेकिन यूनि, यूनियन बैंक ऑफ इंडिया की तरफ से मैं सर आपको और संगमनेर के इस पूरे एरिया को आश्वस्त करता हूँ कि ऐसे आ, कोई भी फर्दर भी उपक्रम आएंगे तो हम हमेशा आगे खड़े हैं.
यूनियन बैंक ही अशी बैंक आहे का ज्या बँकेचं वैशिष्ट्य आपको मालूम नहीं, हमारा ताल्लुक जो है यूनियन बैंक के साथ सिक्सटी इयर्स के पहले का है, साठ साल का पहले से है. पहली शाखा हमारी यूनियन बैंक की तो आप आज तक थी, अभी थोड़ा थोड़ा उनको पूछो पवार. हाँ हाँ, साहेब आहेत मागं, हा शाम को उनको पूछ लो कैसा कैसा सब. ते परंतु आहे, त्यांनी खूप मदत केलेली आहे, हे काही मी नाकारत नाही. हे शेवटी एक रिलेशन्स असतात, हे असतात आपलं हॉस्पिटल म्हणून जे जे संबंध असतील त्यांच्याशी चांगले संबंध विकसित करणं ही गरज असते आणि त्या पद्धतीनं आपली वाटचाल ही आपल्याला करायची. एक मला खूप आनंद झाला. मी डॉक्टर आलते दुपारी, ते मला म्हटले की दुपारी एक वाजता कार्यक्रम करायचा. म्हणलं डॉक्टर एक वाजता कुठं कार्यक्रम करायचा, संध्याकाळी करा जरा, लाईट बीट माळा लावा म्हणलं. ते दुपारी काय करता म्हणलं, संध्याकाळी मस्त कार्यक्रम करायचा म्हणलं. आणि तुम्ही खूप चांगला कार्यक्रम केला, सुंदर कार्यक्रम हा झाला, आठवणीत राहणारा कार्यक्रम तुम्ही केला. पुढच्या काळातही तुमच्या हातून खूप आरोग्याची सेवा व्हावी आणि एक आनंद समाजावर निर्माण करण्याचं काम तुमच्या हातून व्हावं याकरता मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री.
लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.